कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
एकीकडे शासन महिलांना सक्षम करण्यासाठी प्रयत्न करीत असताना Poladpur सडवली गावाच्या हद्दीत जागेच्या वादातून एकाने शिवीगाळ करत बांबूने महिलांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर घटना ही दोन फेब्रुवारी रोजी घडली असून Poladpur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Poladpur पोलीस ठाणे हद्दीत सडवली रोडलगतच्या जागेत अनिशा गायकवाड व त्यांच्या भावकीतील महिला साफसफाई करण्यासाठी तसेच त्यांच्या जागेमध्ये मनोज तात्या मोरे यांनी बांधलेले अनधिकृत बांधकाम तोडण्यासाठी जेसीबी घेऊन गेले होते. मनोज मोरेंना त्या गोष्टीचा राग येऊन गायकवाड भावकीतील महिलांना शिवीगाळ करून लाकडी दांड्याने मारहाण केली. या घटनेमुळे Poladpur तालुक्यात एकच खळबळ उडाली असून Poladpur पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास Poladpur पोलीस ठाण्याचे एस जे बामणे करत आहेत.
आम्ही आमच्या अम, जागेमध्ये साफसफाई करण्यासाठी गेलेलो. म मनोज तात्या मोरे यांनी आमच्या जागेमध्ये अतिक्रमण ते केलेलं, तर त्यांनी अम, त्याचं घर सोडून आजूबाजूला जे बांधकाम चालू केलेलं ते तोडण्यासाठी आम्ही जे सी बी घेऊन गेलेलो. तर आम्ही ते करत असताना ता मनोज तात्या मोरे यांनी आमच्यावर हल्ला केला, बांबूने आम्हाला मारलं. आम्ही लेडीज होतो चार पाच जणी, तर आम्हाला त्यांनी मारलं. आमच्या हातापायावरती बांबूचे फटके मारले. माझा ड्रेस वळून मला खेचून त्यांनी माझ्या अंगावरून धावत मला पाडलं खाली त्यांनी.
गुप्त जागी पण मारहाण केली.
गुप्त जागी पण मा मारहाण केली आमच्या.
आणि पोलिसांनी ही दखल घेऊन
मग ह्याच्यासाठी ब- आम्ही महिला आहोत, तर आम्हाला महिलांना नि- न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
ह्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी दखल घ्या.
पोलिसांनी दखल घ्यावी.
पोलिसांनी दखल घेतलीच पाहिजे.
पोलिसांनी दखल घेतलीच पाहिजे.
न्याय.